इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांच्या लंगोटेमळा परिसरात पार पडलेल्या प्रचार फेरीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिलांनी औक्षण करून चोपडे यांचे स्वागत केले आणि त्यांच्या उमेदवारीबद्दल उत्साह व्यक्त केला. चोपडे यांच्या प्रचार फेरीने लंगोटेमळा, दातेमळा, काडापुरे तळे, लिंबू चौक, गुरुकन्नन नगर, जुना चंदूर रोड परिसर तसेच संतमळा आदी भागामध्ये वातावरण उबदार केले. महिलांच्या मोठ्या संख्येच्या उपस्थितीमुळे प्रचार फेरीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. यावेळी महिलांनी इचलकरंजी शहरातील प्रमुख पाण्याचा प्रश्नाचा उल्लेख करून विठ्ठल चोपडेच या समस्येचे निराकरण करू शकतात असे ठामपणे मांडले. चोपडे यांचे मतदारांशी थेट संवाद साधणे आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न प्रचार फेरीतून दिसून आला. उपस्थित नागरिकांच्या प्रतिक्रियेमुळे चोपडे यांच्या लोकप्रियतेत वाढ झाल्याचे स्पष्ट झाले. या प्रचाराच्या यशामुळे आगामी निवडणुकीसाठी त्यांचा आत्मविश्वास अधिक दृढ झाल्याचे त्यांच्या समर्थकांनी सांगितले.